हदगाव तालुक्यातील तामसा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे अनेक समस्यांच्या विळख्यात सापडले आहे. त्यामुळे येथील रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. तामसा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची लोकसंख्या सुमारे 25 ते 30 हजार या रुग्णालयाशी संलग्नित आहे. परंतु आरोग्य केंद्रात घाण झाली असून रुग्णांना कोणतीही सुविधा भेटत नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी तामसा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे उपजिल्हा रुग्णालय म्हणून आरोग्य मंत्रालयातून पाठपुरावा केला असला तरी आज घडीला प्राथमिक आरोग्य केंद्रातील स्टेशनरी साहित्य, खाट, प्रसूती वार्डातील अस्वच्छता, रुग्णांना स्वच्छतागृह नाही, या आरोग्य केंद्रात खाट आणि साहित्य पडून आहे. अपघात झालेला रुग्ण गेला तर त्याला लगेच रेफर पत्र देऊन पुढील उपचारासाठी पाठवण्यात येते. त्यामुळे रुग्णाला मोठा त्रास सहन करावा लागतोय. अत्यावश्यक सेवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आरोग्य केंद्रात सुविधा उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांतून रोष व्यक्त केला जातोय. लवकरात लवकर रुग्णांना या ठिकाणी सुविधा द्यावी अशी मागणी नागरिक करत आहेत. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.